पुरुषांनी स्त्रीकडे बघणं सर्वथा अयोग्य आहे आणि आपल्या संस्कृतीचा भागही नाही. स्त्रीशी बोलताना नेहमी खाली बघणं किंवा तिच्या डावी उजवी बाजूला असलेल्या वस्तूवर डोळा ठेवून बोलणं, जेणेकरून चेहरा दिसू नये, हे सभ्य आणि सुसंस्कृत पुरुषाचं लक्षण आहे. त्यामुळं पुरुषांचं रक्षण तर होतंच व युवा शक्ती मजबूत राहते. कितीही काळजी घेतली तरीही स्त्रीविषयाच्या केवळ चिंतनाने कामविकार मनावर अवतरित होऊ लागतो. मग स्त्रीकडे बघण्याने का नाही होणार? केवळ मैत्री मैत्री असे जरी प्रथम असले तरी ते तसे राहत नाही. सटकणाऱ्या जागेवरून मन सटकतेच. सावधान राहून हे सर्व टाळता आलं पाहिजे. स्त्रीकडे फार काळ बघणं टाळावं. स्त्रीला जेवताना बघू नये. स्त्री शरीर बघणं तर दुरूनच टाळावं. कुणी काहीही म्हणो, स्त्री संग आणि दर्शन करण्यापासून जमेल तेवढं दूर राहिलं पाहिजे. आपण एखाद्या स्त्रीकडे पाहतो म्हणजे काय? आपण तिच्या शरीराकडेच पाहतो, जसं की ती आपली प्रॉपर्टी आहे. स्त्रीला लगेच तुमची नजर कळते. कोण कसा बघतो हे तिच्या लगेच लक्षात येतं. आजकालच्या जमान्यात सात्विक नजरेने परस्त्रीकडे बघणारे अगदीच कमी आहेत. बाकी सगळे तर वासनेने बरबटलेल्या नजरेने तिच्यावर आपल्या डोळ्यांनीच अत्याचार करत असतात. हे सगळं आपल्या बाबतीत होऊ नये, आपलीही स्त्रीकडे बघण्याची नजर इतक्या खालच्या पातळीवर जाऊ नये असं जर वाटत असेल तर आपण आताच सावध झालेलं बरं. म्हणून म्हणतो, स्त्रीकडे बघणं नकोच.